गोव्यामध्ये बांगलादेशी घुसखोरांचा सुळसुळाट वाढत चाललाय. अशाच एका बांगलादेशी घुसखोराला एकतीस जानेवारीच्या सकाळी उत्तर गोव्याच्या कोरगावमधून अटक करण्यात आली आहे. हा घुसखोर पंधरा दिवसांपूर्वीच गोव्यात येऊन गुपचूपपणे कोरगावच्या पेठेचा वाडा भागात भाड्याच्या खोलीत राहत होता. काही स्थानिकांना त्याचा संशय आल्यानं त्यांनी पेडणे पोलिसांना सतर्क केलं. पेडणे पोलिसांनी पाळत ठेवून एकतीस जानेवारीच्या सकाळी त्याला बेड्या ठोकल्या. अब्दुर रेहमान असं या एकतीस वर्षांच्या घुसखोराचं नाव आहे. याआधी सात डिसेंबरला इथून जवळच असलेल्या हरमल किनाऱ्यावर बत्तीस वर्षांच्या शर्मिन बीबी जांतूर सिंगर या बांगलादेशी घुसखोर तरुणीला पकडण्यात आलं होतं. त्यामुळं या घुसखोरांना गोव्याच्या सुरक्षा यंत्रणांची अजिबात भीती वाटत नसल्याचं चित्र निर्माण झालंय. हे घुसखोर भंगार अड्डे, बांधकाम व्यवसाय, बाजारपेठा, हॉटेल यांसारख्या ठिकाणी रोजगार मिळवून तळ ठोकून बसतात असं देखील दिसून आलंय. आश्चर्य म्हणजे यांच्याकडे बनावट आधार कार्ड आणि इतर कागदपत्र देखील असतात असं काही जणांच्या बाबतीत आढळून आलंय. कोरगावमध्ये सापडलेला अब्दुर हा बांगलादेशातील गोपाळगंज इथला रहिवासी आहे. त्यानं कुठल्याही कागदपत्रांशिवाय भारतीय सीमा ओलांडून गोव्यात प्रवेश केल्याचं स्पष्ट झालंय. पण त्याच्याकडं बनावट आधार कार्ड देखील असल्याचा संशय आहे. त्यामुळं police त्याची कसून चौकशी करत आहेत. या प्रकरणी पेडणे पोलिसांनी भारतीय इमिग्रेशन आणि फॉरेनर्स ॲक्ट दोन हजार पंचवीसच्या कलम तेवीस उपकलम अ अंतर्गत गुन्हा नोंद केला आहे. ही कारवाई उत्तर goa जिल्हा police अधीक्षक आणि इतर वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. police निरीक्षक नितीन हळणकर यांच्या देखरेखीखाली उपनिरीक्षक साहिल शांताराम नाईक या प्रकरणाचा पुढील तपास करत आहेत. या घटनेचा अहवाल एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजीच पेडणे येथील प्रथम वर्ग न्यायालयात पाठवण्यात आला आहे. दरम्यान गेल्या वर्षभरात गोव्यात सत्तर विदेशी नागरिकांना बेकायदेशीरपणे घुसखोरी केल्याच्या प्रकरणात अटक करण्यात आली आहे. या सत्तरपैकी जवळजवळ निम्मे म्हणजे तीस नागरिक हे बांगलादेशचे आहेत. दोन हजार बावीस साली गोव्यातून वीस बांगलादेशींची हकालपट्टी करण्यात आली होती. पण या हकालपट्टीची कारवाई केल्याचा कसलाच परिणाम या घुसखोरांवर होत नसल्याचं आता स्पष्ट होत आहे. उलट त्यांच्या संख्येत लक्षणीय वाढ झाल्याचं गेल्या वर्षीच्या आकडेवारीतून स्पष्ट झालंय. त्यामुळं बांगलादेशी घुसखोरांच्या संदर्भात सरकारला कठोर पावलं उचलावी लागणार आहेत हे मात्र निश्चित.
एक्चुली जो बांगलादेशान ते दीस अरेस्ट केल्लो आहा, तेचें नांव आहा अब्दूर रेहमान म्हणून, बांगलादेशी. एक्चुली ही कशी आहा, म्हाज्या एका फ्रेंडान म्हाका खंय तरी इंटिमेट केलें की एक बांगलादेशी पेटेच्या वाडा कोरगांव म्हणून रावता म्हणून. जेन्ना हें कळ्ळें तेन्ना हांव तेच्या सोबतच पी I सरा कडेन येयलो, जेचें नांव आहा नितीन हळर्णकर. पी I सरान इमिजिएटली तेचेर एक्शन घेतात, म्हणजे एक स्कॉड धाडलो. स्कॉडा भितर स्पेशली रजत गावडे जे पी सी आसा आनी साहील नायक जे पी एस आय आसा, हेंकां थंय स्पॉटार धाडले गेले. आनी आमी जी इन्फॉर्मेशन तांकां सांगितली ती तीस तारखेक सांगलेली जानेवारीच्या. सो तीस तारखेक आठांक सुमार आमी हांगा police स्टेशनाचेर येयल्ले आनी मेळोन सांगितली. सो तेच्या उपरांत सांगल्या उपरांत तेणी इमिजिएटली आठांक तेंच्यांनी स्कॉट धाडलो. आठ ते धा ते अकरा कितें तरी ते इन्वेस्टिगेट करताले, सोदताले, because रातचो टायम आसल्या कारणान ते कोणाच्या घरान अशें डायरेक्टली हे करूंक पावोंक ना. बट तरी आसतना तेंच्यांनी खंय तरी मेहनत घेवन तेंच्यांनी आयडेंटिफाय केलें. जेन्ना आयडेंटिफाय जालो आनी तेका म्हाका दिसता रातच्या अकरांक सुमार हांगासर हाडलो तेन्ना इन्वेस्टिगेशन केलें, जशें पी आय सरान आमकां सांगितलें, जाल्यार तो खरोच बांगलादेशी हो आयडेंटिफाय जाल्लो. आयडेंटिफाय जावन तेका थर्टी फर्स्टाचेर तेचेर एफ आय आरूय जावन तेका अरेस्टूय करपाक जालो, police कस्टडी दिली आनी police कस्टडी दिवन तेका पंदरा दिसाची आतां ज्युडिशल कस्टडी रिमांडान आसा तो. आमची ही प्रेसा मुखार येवपाचें एकूच कारण म्हणजे कितें की एक जागृती जावपाक जाय की लोकांक, गोंयच्या लोकांक खबर आसूंक जाय की हांगा आतां बांगलादेशी येवपाक लागले. आनी हेच्या खातीर एक हांव रिक्वेस्ट करूंक सोदता पुलिसांकूय की police कशें आसा की टेनंट वेरिफिकेशन करतना मॅन्डेटरी डॉक्युमेंट जे आहा ते आधार कार्ड केले वयता. बट तुमकां खुबशी न्यूजय खबर आसतली की खुबशे P I L supreme court supreme कोर्टान पेंडिंगूय आसा, जेतून जी बॉर्डर आसा आमची बेंगाल, वेस्ट बेंगालाच्यान जी बॉर्डर येता तेतून थंय इजिली येतात ते. आनी आधार कार्डाची जी क्रायटेरिया पळोवपाक गेले जाल्यार स म्हयन्यान आमकां आधार कार्ड कोणाकूय मेळटा. इन केस जो तेणी जर कोणेय जर तुका थंयसरल्यान बरोवन दिलें की हो बाबा सिक्स मंथ्स हांगासर रावता, then Aadhaar card can be generated. So जर हे आधार कार्ड जर अशें जनरेट करून जर हांगा आयडेंटिफिकेशनाक लायले जाल्यार ती खंय तरी रिस्क आसा. रिस्क कशी तर आधार कार्डाचेर तोय आतां म्हाज्या म्हाज्या म्हायतीनुसार तेच्या कडेन आधार कार्ड आशिल्लें. सो आधार कार्ड आशिल्लें म्हटल्यार आमचें कितें जेन्ना वेरिफिकेशन करता तेन्ना आधार कार्डाचेर की वेरीफाय जालो की हय म्हणून. सो खंय तरी दुसरी आयडेंटिटी एक दिवपाची गरज आसा, इलेक्शन कार्ड दवरपाची गरज आसा or any document which provings that he is a Indian citizen. कारण हे खुबच घातक जाल्लेलें आसा. बांगलादेशी तुमकां खबर आसतलें, म्हापशा अशा एरियेन येयले, चोरले आनी ते गेले बांगलादेशान. सो अशे घटना जावचे न्हू म्हणून गव्हर्मेंटान खंय तरी स्ट्रिक्ट टेनंट जे कायदेस आसा ते खंय तरी इम्प्लिमेंट करपाची गरज आसा. आनी हे जे अशे लोकांची हेतूंतल्यान खंय तरी एक सपोर्ट करपाचो police इन्स्पेक्टराक, जशें आमी आमकां जेन्ना नोटिफाय जालें आमी इमिजिएटली सांगलें, तशी लोकांक खंय तरी दिसता की बाबा हय कोण तरी दिसता जाल्यार पुलिसांक तेंच्यांनी सांगचें, ज्या ज्या कारणान पुलिसांकूय हेल्प जातली. आनी पुलिसांनी आतां सद्या टेनंट वेरिफिकेशन आहा न्हू ते सारकें करपाचें. ही एफ I R G जाली आहा ती थर्टी फस्टाक, F I R four of twenty twenty six, आनी ही रेजिस्टर जावन अरेस्ट जावनूय तो आतां police कस्टडीन आहा. आतां हें आमी सांगपा खातीर खंय तरी कळोंक जाय आनी पेडण्याच्या लोकांकूय कळोंक जाय म्हणून हें केलें. हे पेटेच्या वाड्यार कोरगांव हो तो आसलो nearly around one to two months इले ते तुमकां police स्टेशनार जेन्ना P I or P S I कडेन मेळटकूच तुमकां फर्दर डिटेल्स मेळटले.
गोव्यातील अशाच ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.